आणि अगदी काही क्षणातच या कार्यक्रमाच्या निमित्तानं अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी
बाबा राजे छत्रपती शिवेंद्र सिंह राजे.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सन्मान्य नामदार, तुमच्या सगळ्यांना बसण्याची नम्र विनंती आहे. फिरोजभाईंना देखील बसण्याच्या शुभहस्ते या ठिकाणी होतोय. टाळ्यांचा जोरदार गजर करूया महाराष्ट्राच्या या भव्य स्वागतासाठी. सुंदर पुष्पगुच्छ आणि महाराष्ट्राच्या स्वागतासाठी हा सुंदर पुष्पहार. बाबासाहेब खरात आणि फिरोजभाई पठाण यांच्याकडून हा सुंदर फुलांचा आपण सहर्ष स्वागत करूया.
नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, सर्वच वरिष्ठ मंडळी, माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, एखाद्याचा वाढदिवस मोठ्यांदा साजरा करायचा याच्या मागचं कारण वेगळं असतं. जो वर्षभर आपल्यासाठी झटतो त्याचा उत्स्फूर्तपणे वाढदिवस म्हणजे त्याचा जन्मदिवस हा शुभ दिवस मानून आपण काम करतो. खरोखरी जर आपण बघितलं तर गेल्या 5-7 वर्षात आपल्या विलासपूरच्या भागात आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसलेंच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मागे लागून फिरोजभाईंनी कोट्यवधी रुपयाची कामे, विकास कामे या ठिकाणी केलेली आहेत. आताच पेपर बघत होतो, 22 कोटी 52 लाख रुपयाची कामं या भागात झालेली आहेत.
हे फिरोजभाईंना या वाढदिवसाच्या निमित्तानं मिळालेले आहे. खरं तर या माणसाकडे
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि आमचे सगळ्यांचे दैवत, आदरणीय व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, शिक्षण संचालक पालकर साहेब, माझे मित्र बाबाशेठ, नगरसेवक अविनाश कदम, जयवंतदादा, शेखर मोरे पाटील, ॲडव्होकेट शिरगावकर पाटील साहेब, मोरे साहेब, इतर सर्व मान्यवर जे स्टेजवर बसलेले सगळ्यांचे आज माझ्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी आला, सगळ्यांचं मनापासून जे स्टेजवर बसलेले सगळ्यांचंच आभार मानतो आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीनं भाषणाला चालू करतो. छत्रपती शिवाजी महाराज की, बाबांना आवाज येत नाही, विलासपूरचा आवाज पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी. माझ्या समोर बसलेले स्टेजवर सगळ्यांची नावं घेतली, समोर बसलेले माझ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ आणि माझ्या सर्व विलासपूर गोळीबारचे प्रेम करणारे आणि सातारा शहरातले माझे मित्र प्रेम करणारे सर्व तरुण मित्र, आज माझा वाढदिवस. नेहमीप्रमाणे वाढदिवसाला मी पळून जात नाही, वाढदिवसाला मतदारसंघात आणि वार्डातच राहतो. मला सवय माणसातला माणूस आहे म्हणून मी पळून जात नाही वाढदिवसाला. शिवजयंतीला मी पळून जात नाही, म्हणून तुमच्यात मी आज वाढदिवसाला उभा आहे. तुम्ही एवढ्या संख्येनं, काय माणसं वाढदिवसाला पळून जातात, फोन बंद करतात, म्हणून मी तुमच्यात आहे, तुमच्यातला सर्वसामान्यातला फिरोज पठाण आहे म्हणून माणसात असतो, एवढं मला सांगायचंय. बाबा, तुम्ही माझ्या वाढदिवसाला आला, वेळावेळ काढून, अधिवेशन चालू आहे, तुम्हाला मुंबईला जायचंय तरी तुम्ही आला. विलासपूरचं आणि गोळीबारच्या बाबतीत आता अविलांना सांगितलं, पालकर साहेब बी आले, योगायोग पालकर साहेब महाराष्ट्राचे शिक्षण संचालक आहेत, बाबासाहेब माझे मित्र आहेत, बाबासाहेबचं कायम माझ्यावर सगळ्या गोष्टीचा आशीर्वाद आहे. फक्त इलेक्शन लागल्यानंतर बाबांना मला तिकीट दिल्यानंतर बाबासाहेबचं लक्ष असू दे, एवढंच मला बाबासाहेबला सांगायचंय. मला विलासपूरच्या प्रगतीच्या बाबतीत सांगायचंय, विलासच्या फंडातनं, महाराजसाहेबांच्या प्रयत्नातनं, महाराजसाहेबांच्या आशीर्वादातनं विलासपूरचा हळूहळू विलासपूर गोळीबारच्या सगळ्या भागातला रस्त्याचा असू दे, लाईटचा असू दे, पाण्याचा असू दे, हे सगळं काय आपले नेते शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून आपण करतोय आणि त्यांच्यामुळे विलासपूरची परिस्थिती सुधारली. माझ्यामुळे कुठलंच काही होत नाही. जी काय सगळं करणारे माझे नेते शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांच्यामुळं, त्यांच्या आशीर्वादानं ही विलासपूरची परिस्थिती आहे. मला एवढंच तुम्हाला सांगायचंय. माझ्या वाढदिवसाला बहुसंख्येने माझ्या महिला माता भगिनींनी सगळीजण उपस्थित राहता. माझे मित्र महाराज साहेब, पहिलं सुरुवातीला 5-6 वर्षाच्या अगोदर मला फ्लेक्स बोर्ड स्वतःचे मला स्वतः लावायचे लागत होते, पण आता एक बी फ्लेक्स बोर्डला रुपया खर्च केला नाही. खूप मला आनंद होतो. कुठलाही माझा मित्र आणि कुठली माझी माता भगिनी, म्हणजे हे सगळं काय आहे तुमच्यामुळे, तुमचा आशीर्वाद आहे म्हणून मी या विलासपूरला मला ओळखलं जातं. शिवेंद्र बाबांच्यावर फिरणारा माणूस, शिवेंद्र बाबांचा कार्यकर्ता, शिवेंद्र बाबांचा मावळा.
म्हणून मला ओळखलं जातं. हे सगळं जी काय माझं विलासपूरमध्ये जी काय मी उभं केलंय विलासपूर गोळीबारमध्ये, ती तुमच्या माध्यमातून केलंय. कुठेही तुमच्या पुढं शायनिंग करणार नाही, एवढंच या सगळ्यांच्या विलासपूरच्या जनतेच्या वतीनं मी महाराज साहेब सांगतो. माझ्याकडनं कधीच कुठल्या गोष्टीची चुकी होणार नाही, कधीच कुठल्या गोष्टीला मी हट्ट करणार नाही. मला नगरपालिकेला तुम्ही उभं केलं नाही केलं, तुमचा शब्द मी कधी पडून देणार नाही. या सगळ्यांच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो, मला तिकीट नाही दिलं आणि दिलं तर तुमचा शब्द हा फिरोज पठाण मी नेहमी सारखं सगळ्यांना सांगत असतो, मी माझ्या नेत्याचा शब्द मोडणार नाही आणि नेत्याच्या पुढं कधी जाणार नाही. काही झालं तर ते म्हणतात ती पूर्व दिशा असेल विलासपूरमध्ये. मला एवढंच सांगायचंय, सगळीजण या माझ्या कार्यक्रमाला आला, माझे आई वडील, माझे पूर्ण वाटा स्टेशनचं कुटुंब, माझ्याबरोबर असलेले माझे कैलासवासी नंदू मामा, जे काय हे गोडाऊन जे आहे माझं आणि माझ्या मामाचं आहे. सगळ्यांना माहीत असून दे, ज्या माणसामुळं आपण मोठं झालो त्याचं नाव कायम घ्यायचं असतं. माझा नंदू मामा जे कैलासवासी झाले त्यांच्यामुळं मी जी काय साताऱ्यात धंद्यात आलो, व्यवसायात आलो, ते माझे नंदकुमार भोईटे कैलासवासी त्यांच्यामुळं आलो. बाबा शेठ, असलम शेठ, सर्वच अविदादा, अमोल मोहिते, जयवंतदादा, जयादादा, शेखर मोरे पाटील यांना माझा विनंती आहे सगळ्यांची, मी तुमच्याबरोबर, तुम्ही सगळेजण सिनियर आहे, ज्युनियर म्हणून कुठेतरी मला बरोबर बाबांच्या माध्यमातून ज्युनियर म्हणून मला घ्या, तुमच्याबरोबर ठेवा, नाहीतर तुम्ही बांध कापलं की मी आपोआप घरी बसतो. कारण की सिनियर माणसाला महाराज म्हणतात नेहमी यांचा आदर करत जा. 100% महाराज साहेब 5 वर्षाचा फिरोज पठाण वेगळा झाला. आता फिरोज पठाण कुणाला शिव्या देत नाही, कुणाला उलट बोलत नाही, कुणावर रागवत नाही. कारण की महाराज साहेबांना माहिती आहे माझा स्वभाव चिडखोर आहे, जरा लगेच चिडतो, बीपी वाढतो माझा. पण आता बीपी बी वाढत नाही. तुमच्या सारखाच महाराज साहेब टप्प्यात आला तर त्याचा कार्यक्रम करायचा मी आता कुठलाही माणूस असू दे, माझ्याशी जो पंगा घेईल त्याच्याशी टप्पा माझ्या टप्प्यात आला की त्याला मी सोडत नाही. तुमचंच शिकलोय, तुमचाच कार्यकर्ता आहे, एवढंच सांगतो. तुम्ही सगळेजण माझ्या वाढदिवसाला आला. नेहमी म्हणतात फिरोज पठाण एवढी गर्दी कशी करतो, सुनील मोरे पाटील म्हणतात गर्दी होती, पण आजची गर्दी शपथ सांगतो कुठलंही जेवण ठेवलं नाही. मला बघायचं होतं माझ्यावर प्रेम करणारी माझ्या विलासपूर गोळीबारची सर्व माझ्या माता भगिनी जेवण आज नाहीये तरी एवढ्या संख्येने उपस्थित राहिली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं. नेहमी मी जेवण करतो असं म्हणतात विरोधक म्हणतात, तुम्ही कोण काय म्हणत नाही. नेहमी जेवण करतो म्हणून गर्दी करतो. आज मी जेवण बी केलं नाही, नाश्ता बी दिला नाही. तुमच्या आणि माझ्या प्रेमापोटी ही सगळी तुम्ही येणार आहे म्हणून सगळी आल्यात आणि सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. पुढच्या वर्षी माझा वाढदिवस तुम्ही वेगळ्या पद्धतीने साजरा कराल, तुम्ही महाराजांना साकडं घालाल. महाराजांनी तिकीट दिलं तर मी उभं राहणार आहे, नाही दिलं तर नाही उभं राहणार. पुन्हा एकदा माझ्या वाढदिवसाला सगळी विलासपूरची ज्येष्ठ मंडळी असू दे, तरुण असू दे, युवक असू दे, माझ्या पूनमताई असू दे, रुपालीताई असू दे, मनीषा आवळे असू दे, भाभी असू दे, माझ्या सगळ्याच कनेरकरताई, किरवेताई, माझी महिलांची टीम सगळे, वैष्णूताई, या सगळ्यांना, या सगळ्या माझ्यासाठी खूप काम करतात. सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पोरांचं नाव घेत नाही सगळ्यांचं, मित्रांचं, एकाचं राहिलं की मला तुम्ही सगळेजण ठोकाल. सगळ्या मित्रांचं हात जोडून आणि पाया पडून तुम्हाला सगळ्यांना मनापासून मी फिरोज पठाण म्हणून तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. एवढ्या ताकदीनं छोट्याशा कार्यकर्त्यांचा वाढदिवस तुम्ही साजरा करताय, एवढंच सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा द्यायला आपण सगळेजण एकत्र जमलोय. या ठिकाणी आपले बाळूशेठ तांबोळी, साताऱ्यातील प्रसिद्ध उद्योजक, ते आज इथं आवर्जून उपस्थित आहेत. ते फिरोजचे मित्रसुद्धा आहेत आणि त्यांची शुभेच्छा द्यायला आले. त्याचबरोबर पालकर साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर अविनाश कदम, जयवंत दादा, त्याचबरोबर ज्यांचा उल्लेख केला पाहिजे त्या सन्मान्य अंजुम भाभी, त्यांचे सर्व म्हणजे घरातले सर्व, त्यांच्यासुद्धा घरातले तिकडचे सगळे आज इथं उपस्थित आहेत. बाईंना वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला. तसेच ज्यांनी नेहमीच आपल्या एक वेगळ्या शैलीमध्ये कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नेहमी करतात सन्मान्य सुनील मोरे पाटील, त्यांचे सर्व सहकारी आणि स्टेजवरचे आणि समोर असणारे आपण सर्व फिरोजभाईंना शुभेच्छा द्यायला आलेले सर्व बंधू भगिनी, सर्व वडीलधारी, सर्व माझ्या मातांनो आणि उपस्थित सर्व तरुण मित्रांनो, मी आपल्या सर्वांच्या वतीनं फिरोजभाईंना मनापासून वाढदिवसाच्या पहिलं तर हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो. त्यांनी आत्ताच सांगितलं, आता ब्लड प्रेशरचा त्रास नाही आहे, चांगलं आहे. अमितच्या मोऱ्याचे काय लागले का काय मला माहीत नाही, पण ब्लड प्रेशर आता खाली आले तर चांगलं आहे बाईंचं, खालीच राहू दे, कारण वाढले की परत गाडी फार फास्ट पडते. आधीच गाडी फार फास्ट आहे, तर जरा अजून परत फास्ट पडायला लागते. त्यामुळं आज भाईंना मी शुभेच्छा देतो. आणि व्यंकटराव वगैरे सर्व तिथं उपस्थित आहेत. खरं म्हणजे आता भाईंबद्दल काय सांगायचं असा विषय आहे आणि आपल्याला भाईंच्या कामाबद्दल काय माहीत नाही असा विषय आहे. आज प्रत्येक वाढदिवसाला, प्रत्येक वेगवेगळ्या कार्यक्रमाला आज फिरोजभाईंच्या माध्यमातून काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण केलं जातं. शिवजयंती असू दे, महिला दिनाचा कार्यक्रम असू दे, नुकतंच आता दिंडी उद्या आपली आषाढी एकादशी आहे, अशा एकादशीचे कार्यक्रम असू दे, असे सर्व कार्यक्रम भाईंच्या माध्यमातून जे आहे ते राबवले जातात, हे आपण बघितलं. आणि विलासपूर आणि आपल्या परिसरामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणात आणि मोठ्या प्रमाणावर शिवजयंतीचा कार्यक्रम आपल्या इथं सर्व महिलांच्या उपस्थितीमध्ये आणि महिलांच्या सहकार्यानं साजरा होतो, हे सुद्धा आपण दरवर्षी बघतो. त्यामुळे भाईंचं कार्य काम जे हे आगळं वेगळं आहे. मध्यंतरी महिलांना टू व्हीलरचं ट्रेनिंग द्यायचा त्यांनी उपक्रम घेतला. आता सायकल वाटप इथे घेतलं, किती 150 200 किती 150 सायकल आज विलासपूर आणि शाहूनगर वगैरे या संपूर्ण परिसरामध्ये आज त्यांच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. कोरोनाच्या काळात गेलेली अतिशय गरीब घरातल्या यांना धान्य वगैरे जे काही शक्य आहे अशी वेगवेगळी मदत भाईंनी त्यांच्या माध्यमातून दिली. काही ठिकाणी आपल्या विलासपूरमध्ये मुलांना अगदी अंडी, चिकन वगैरे देण्याचं सुद्धा काम हे एक उपक्रम एक सामाजिक याच्यातनं आज भाईंच्या माध्यमातून केला जातो. असे अनेक आहेत, एक ना अनेक असे अनेक कार्यक्रम फिरोजभाईंनी दरवर्षी वेगवेगळे करून दाखवले, ती वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज आपण त्यांना सर्व एवढ्या प्रेमानं शुभेच्छा द्यायला आलोय. मी भाईंना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी जरी आता काय काय सांगितलं असलं तरी त्यातलं काय सगळं खरं आहे असं नाही. ते जरी म्हटले असले मी उभा, महाराजांनी तिकीट दिलं नाही तरी मी उभा राहत नाही वगैरे, ते मला माहीत आहे की ते काय असं मोठे होणार नाही, माहिती आहे त्यांचं. मला भाईंपेक्षा गोट्यांची जास्त काळजी आहे. पण आता काय, पण आज एक आहे की भाईंचं नेतृत्व म्हणजे अनेकांनी या नेतृत्वाला प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचे प्रयत्न केले. भाईंच्या बाबतीत शंका उपस्थित होतात का, हा प्रयत्न अनेकांनी केला आणि अजून पण होणार आहे. तर जसं निवडणुका जवळ येते नगरपालिकेच्या, तसं जसं बदनाम करण्याचं, चिखलफेक करण्याचा कार्यक्रम हा नेहमीच चालू होतो. ही शेवटी राजकारणाचा, निवडणुकीचा हा भाग आहे, काही नवीन नाही. तर शेवटी गेले 5 वर्ष नगरसेवक नाही आहे, पदावर नाही आहे, पण एक सामाजिक बांधिलकी ठेवून आपल्या विलासपूरमध्ये जे विकास कामं तर केलीतच, म्हणजे रस्ते, गटर, बागा, आपले समाज मंदिर वगैरे या सगळ्या गोष्टी आज फिरोजभाईंनी त्यांच्या प्रभागामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडनं जे काही मला सहकार्य करता आलं ते मी नक्की केलंय आणि पुढं सुद्धा नक्की आपल्या परिसरासाठी, तालुका शहरासाठी करत राहणार यामध्ये दुमत नाही. पण एवढंच सांगतो की फिरोजभाईंना जसं आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय तसंच पुढं सुद्धा त्यांच्या वाटचालीमध्ये आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, आपले आशीर्वाद, पाटील काकांच्या आईंनी, मातोश्रींनी जे स्वतःहून त्यांना जे वाढदिवसाच्या निमित्तानं पाकिट दिलं, लावलं, की हे प्रेम आहे. हे काही कुठं काही जेवणामुळं किंवा नाश्त्यामुळं किंवा काही खर्च केल्यामुळे हे असं प्रेम मिळत नाही. शेवटी प्रेम हे मनामध्ये असल्याशिवाय दिसत नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून पाटील काकांच्या मातोश्रींनी त्याला पाकिट दिलं किंवा ते एक आई म्हणून त्याला आशीर्वाद दिला, की हे खरं म्हणजे फिरोजभाईंचं भाग्य आहे असं मला तरी या निमित्तानं सांगावंसं वाटतं. मी फिरोजभाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, दिलेल्या आहेतच, पण त्याच्या पुढच्या वाटचालीला सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो आणि नक्की आपण सगळेजण त्याच्या पुढच्या वाटचालीमध्ये त्याच्याबरोबर खंबीरपणे असू हा शब्द सुद्धा या निमित्तानं फिरोजभाईंना देऊ इच्छितो. आणि असंच त्यांनी माझ्याबरोबर एवढे वर्ष राहिले, जसं तो म्हटलाय की बाबांबरोबर राहून मी काय काय शिकलोय, म्हणजे शिव्या द्यायच्या नाही, कोणाला काय वाईट बोलायचं नाही, हे शिकलाय असं म्हणतोय तो. अजून मला त्याचा अनुभव यायचा आहे, मला काय अनुभव अजून आलेला नाही. पण ठीक आहे, मी थोडी परीक्षा घेईन त्याची कधी तर, मग बघू आपण काय भाई म्हणते ते खरं आहे का नाही. नाही तर भाभींना मला विचारायला लागेल की बा घरामध्ये काय बोलणं बिलणं नीट आहे का काय, भाभी सांगतात मला काय इकडं तिकडं झालं की पहिला मला फोन असतोय, त्यामुळं काळजी नाही. पण असू दे, गमती जमा आपण सोडून देऊ. पण बाईंना परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचं नेतृत्व असंच मोठं होत जावं आणि आपण सगळेजण त्यांच्याबरोबर आहोत, कायम राहू, एवढी सदिच्छा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय शिवाजी.
रामचंद्र गोविंद पंडित यांचा नुकताच 80वा वाढदिवस झाला. रामचंद्र गोविंद पंडित यांचा देखील वाढदिवसाच्या निमित्ताने आहे. कृपया स्टेजवर यायचं. सूरज सुनील उईके, प्रकाश पवार, विकी. करूया, कौतुक करूया या सर्व विद्यार्थ्यांचं. अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं महाराज साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सायकलचं वितरण होत आहे. 150 सायकल गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना या.
सन्माननीय अविनाशजी कदम दादा, स्टेजवरचे सर्वच मान्यवर, ॲडव्होकेट शिरगावकर पाटील मॅडम, पुनश्च एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. या विद्यार्थ्यांच्या कौतुकासाठी, भेटीसाठी टाळ्यांचा गजर करूया. जरा स्टेजवरची गर्दी कमी करा. चला, आता स्टेज रिकामा करा. पण होते थोडीशी शिस्त आपण सर्वांनी पाळावी अशी विनंती.
मित्र फिरोजभाई पठाण, खरं तर नावाप्रमाणे भाई भाऊ आहे आणि आम्ही कायमच एकमेकावर भावासारखं प्रेम केलेलं आहे. एक अतिशय प्रतिभेश अशा पद्धतीचे उद्योजक आणि कायमच समाजाच्या उपयोगी सामाजिक उपक्रम राबवणारे, समाजात आपण काहीतरी देणं लागतो या भूमिकेतून कायमच तळागाळातल्या घटकाला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये कसं आणता येईल आणि त्या अनुषंगानं झपाटून या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या सातारा जिल्ह्यामध्ये त्यांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तसंच शिवजयंती उत्सव असो, एक अतिशय ही साताऱ्याची शान वाढवणारा अशा पद्धतीचा एक शिवजयंती उत्सव या ठिकाणी फिरोजभाईंच्या माध्यमातून घेतला जातो आणि सामाजिक उपक्रमामध्ये ते कुठल्याही या ठिकाणी कमी नसतात. आणि शेवटी परमेश्वर असे व्यक्तीला देत असतो संपत्ती सुद्धा की त्याचा जास्तीत जास्त लोकांना उपयोग करून देईल अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आज फिरोजभाईंचा या ठिकाणी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं ईश्वरानं त्यांच्या सर्व राजकीय, सामाजिक, आर्थिक आता भरपूर आहे, तर आणखी फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सर्व इच्छा आकांक्षा ईश्वराने पूर्ण करायला हव्या आणि आमच्या मित्राला इथून पुढे अशाच पद्धतीनं खरं तर समाजाची चांगल्या पद्धतीने सेवा करण्याची संधी या ठिकाणी द्यावी. त्यांना ईश्वरानं अतिशय चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य देऊन त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्यात अशा आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी फिरोजभाईंना तसंच कडेउत्तर विधानसभा मतदारसंघ, खटाव साखर कारखाना आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी खूप अशा शुभेच्छा देतो.